Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
नमस्कार. इचलकरंजी महानगरपालिका क्षेत्रातील सर्व मालमत्ताधारकांच्या करांची देयकांचे वाटप हे बहुतांश पूर्ण होत आलेले आहे. कर भरण्यासंदर्भातील अर्ली बर्ड इन्सेंटिव्ह स्कीमचा लाभ जास्तीत जास्त घेण्यासाठी ही मुदत 15 जुलै 2024पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तरी 10% सवलतीचा लाभ घेण्यासाठी सर्व करदात्यांना नम्र आवाहन करण्यात येते की त्यांनी त्यांचा कर भरणा विहित अटींसह 15 जुलै 2024पर्यंत करून घ्यावा आणि या अर्ली बर्ड इन्सेंटिव्ह स्कीमचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. धन्यवाद.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले
स्टॉर्मसॉफ्ट टेक्नॉलॉजी.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
Shakti news YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.